नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, नवरात्रीमध्ये ज्यांना खरंच दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही तर त्यांच्यासाठी सिद्धकुंजिका स्तोत्र कसं पठण करावं, किती वेळा पठण करावं आणि त्याहीपेक्षा जीवनातील यशाची गुरुकिल्ली का म्हटलं गेलेलं आहे सिद्धकुंजिका स्तोत्राला, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्राचे रहस्य, पठणाचे फायदे, महत्त्व हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भारतात ही प्राचीन ज्ञानाची आणि आध्यात्मिक पद्धतीची भूमी आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. असंख्य पवित्र ग्रंथ आणि स्तोत्रांमध्ये काही श्लोक असे आहेत जे खोल, गूढ आणि गहन महत्त्व देतात. असाच एक आदरणीय ग्रंथ म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. या लेखाचा उद्देश ह्या शक्तिशाली स्तोत्राच्या सभोवतालचे रहस्य, त्याचे फायदे, पठण पद्धत, महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित पूजनविधीचा शोध घेतला गेलेला आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र ही देवी दुर्गा यांना समर्पित प्रार्थना आहे, जी विश्वाची शक्ती, ऊर्जेचे प्रतीक आहे. सिद्ध हा शब्द परिपूर्ण किंवा सिद्ध झालेल्या गोष्टीला सूचित करतो आणि कुंजिका म्हणजे एक किल्ली किंवा रहस्य. नावाप्रमाणेच या स्तोत्रात देवी आशीर्वाद आणि आध्यात्मिक विकासाची गुरुकिल्ली असल्याचे मानले जाते. सिद्धकुंजिका स्तोत्राचे फायदे किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण भक्ताला असंख्य फायदे देतात असे मानले जाते. काही सामान्यत संबंधित फायदे असे देखील आहेत. संरक्षण आणि अडथळे दूर करणे. हे स्तोत्र देवी दुर्गेच्या आशीर्वादाचे आवाहन करते, जी तिच्या संरक्षणात्मक स्वभावासाठी प्रसिद्ध आहे. स्तोत्राचे पठण केल्याने भक्तांचे नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आणि जीवनाच्या मार्गातील अडथळ्यांपासून संरक्षण होते असे देखील मानले जाते. आध्यात्मिक वाढ, आंतरिक शक्ती. सिद्धकुंजिका स्तोत्र आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी ओळखले जाते. असे म्हटले जाते की ते आतील दैवी स्त्री शक्ती जागृत करते, ज्यामुळे व्यक्तींना धैर्याने आणि कृपेने आव्हानांना तोंड देण्यास सक्षम बनवते. इच्छापूर्ती. हे स्तोत्र बहुतेकदा एखाद्या मनातील इच्छा पूर्ण करण्याच्या उद्देशाने पठण केले जाते. भक्तांचा असा विश्वास आहे की या स्तोत्राद्वारे प्राप्त होणारी दुर्गादेवीची दैवी कृपा त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा प्रकट करू शकते. नकारात्मक कर्माचे निर्मूलन. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करते, ज्यामुळे नकारात्मक कर्म आणि भूतकाळातील पापांचे परिणाम कमी होण्यास मदत होते. तर आता आपण पाहणार आहोत की सिद्धकुंजिका स्तोत्राला जीवनातील यशाची गुरुकिल्ली का म्हटलं गेलेलं आहे. आपल्या रोजच्या जीवनात येणाऱ्या विविध अडचणींवर मात करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे स्तोत्र, मंत्र, देवदेवतांचे बीजमंत्र यात सतत पठण करत असतो. त्यामुळे आपल्या जीवनावर त्यांचा अतिशय सकारात्मक परिणाम होत असतो. या मंत्राच्या पठणामुळे आपण आपले जीवन सुखकर होत असते.
सप्तशतीच्या पाठामधील सिद्धकुंजिका स्तोत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राचे मनोभावे पठण केल्यास जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याची ताकद या स्तोत्रात आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेले सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत चमत्कारिक आणि प्रखर स्तोत्र आहे. असे मानले जाते की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकत नाहीत ते केवळ कुंजिका स्तोत्र पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूंचा नाश करणारे सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रात तर वाचलेच पाहिजे. परंतु या नवरात्रातल्या स्तोत्रपठणातही काही सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे, ज्याची काळजी घेणे आवश्यक आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीच्या पाठ करण्याची पद्धत आता आपण जाणून घेणार आहोत. कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसात पठण करता येते, परंतु ते नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवरात्रीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून देवी दुर्गाची मूर्ती किंवा फोटो फ्रेमसमोर बसून प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. तर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्र हे पठण करायच्या आधी आपल्याला संकल्प देखील करायचा आहे. मग त्याच्या आधी तुम्ही देवासमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. विधिवत पद्धतीने आपल्याला पूजा अर्चना केल्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की संकल्प कसा करावा. तर बघा, संकल्प करत असताना उजव्या हातावरती 2 पळी पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून आपल्याला संकल्प करायचा आहे. मग तुमचं नाव, गोत्र, तुमची इच्छा, अडलेली कामे किंवा आई kuldevi ला किंवा देवीला आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. जी इच्छा असेल ती बोलून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. जे संकल्पाचं पाणी आहे तर ते आपल्याला तुळशीला न टाकता कोणत्याही झाडात तुम्ही ते ओतून द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, मग हे सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही 1, 3, 5, 7, 9, 11 किंवा जास्तीत जास्त प्रमाणात सुद्धा पठण करू शकता. असं म्हटलं गेलेलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशतीचे काही कारणांमुळे पाठ करणं शक्य नसेल तर त्यांनी नक्कीच ह्या कालावधीमध्ये तुम्ही रोज घटस्थापनेच्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जर सिद्धकुंजिका स्तोत्र रोज 11 वेळेस पठण केलं, म्हणजेच बघा ह्या वर्षी नवरात्रीचे दिवस हे 11 दिवसाचे आलेले आहेत आणि रोज 11 दिवस 11 वेळेस जर तुम्ही पठण करत असाल तर तुमची कोणतीही अडलेली इच्छा असू देत किंवा कोणतीही संकट असू देत तर ते पूर्णपणे दूर होतात, तुमची इच्छापूर्ती होते ह्या स्तोत्राने. तर नक्कीच तुम्हाला हे स्तोत्र या दिवसात, या कालावधीमध्ये नवरात्रीच्या पठण करणं तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की सिद्धकुंजिका स्तोत्राचे असंख्य असे फायदे सांगितलेले आहेत. धनलाभासाठी ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत आहे, अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्तोत्राच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात, पैशाचा संग्रह वाढतो, शत्रू मुक्ती देखील होते. जर तुम्हाला खूप सारे शत्रू असतील, हितशत्रू असतील, तरीसुद्धा जर तुम्ही हे सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही नियमित पठण करत असाल किंवा नवरात्रीमध्ये रोज 11 वेळेस जर पठण करत असाल तर नक्कीच तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणतेही कोर्ट कचेरीचे काम तुमचे चालू असेल, केसेस चालू असतील तरीसुद्धा त्यामध्ये जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नियमितपणे पठण केले तरीही शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाहीत. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. रोगमुक्तताही ह्याने होते. तर दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरील होणाऱ्या खर्चापासूनही तुम्ही मुक्तता मिळवू शकता. आणि ह्यामुळे आणखी एक फायदा आहे की कर्जमुक्तीसुद्धा तुमची होऊ शकते. बघा, कष्टाला पर्याय नाही, सर्वांनाच कष्ट करावेच लागणार आहेत. असं म्हटलं गेलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्रच जणू चालू असेल किंवा त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठीही कर्ज घ्यायला लागत असल्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केल्याने त्याला कर्जापासून मुक्तता मिळते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर वैवाहिक जीवन सुखकर होण्यासाठी सुद्धा तुम्ही नित्यनियमाने सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं पाहिजे. वैवाहिक जीवनात नियमित सुख कायम राहण्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले जाते. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्राचे पठण केले जाते. तर बघा, जेव्हा आपण सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करत असतो तर तेव्हा काही काळजी घेणं देखील आवश्यक आहे. दुर्गादेवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाचे आहे. navratri साधना दरम्यान इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्ये, वाईट भाषा वापरू नका, त्यामुळे उलटे फळही मिळू शकत नाही. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा, एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्याच्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये, याचा उलट परिणाम वाचकावर होऊ शकतो. संकल्प केल्यास यावेळी मांसाहार किंवा मद्यपान करू नये. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर नवरात्रीच्या दरम्यान तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि याच दरम्यान तुम्हाला परान्न देखील घ्यायचं नाही आहे. दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे.
जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या अपूर्ण मजकुराप्रमाणे ते पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्धकुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडविली जात नाही, तेव्हा सिद्धकुंजिका स्तोत्र जरूर वाचलं गेलं पाहिजे. भगवती तुमचे रक्षण नक्कीच करेल. सिद्धकुंजिका स्तोत्राचा महिमा. भगवान शंकर म्हणतात की सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी देवी कवच, अर्घला, किलक, रहस्य सुक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. केवळ सिद्धकुंजिका स्तोत्र पठण केल्याने दुर्गा सप्तशतीचे फळ मिळत असते. मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन आणि उच्चटन इत्यादी उद्दिष्टे केवळ त्याच्या नुसत्या पठणानेच पूर्ण केली जातात. यात स्वर व्यंजनाचा ध्वनी आहे. संक्षिप्त मंत्र. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण सर्वच जण आपल्या कुलदेवीची नवरूपांची सेवा अर्चना करत असतो. त्याचबरोबर आपल्याला आपण हे सुद्धा नवार्णव मंत्रसुद्धा पठण करत असतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं सर्वच जण आपण पठण करत असतो. पण त्याचबरोबर संपूर्ण मंत्र केवळ सिद्धकुंजिका स्तोत्रातच दिलेले आहेत. सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दररोजच्या उपासनेत सुद्धा आपण त्याचा समावेश करू शकतो. सिद्धकुंजिका स्तोत्र आता आपण पाहणार आहोत. शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्र प्रभावेन चंडी जाप शुभ भवेत्. न कवच नार्गला स्तोत्र किलकनहरसकं न सुप्तनापि ध्यान च नासो न च वाचनं. कुंजिका पाठमात्रेण दुर्गा पाठफल लभेत. अतिगुह्यतर देवी देवानामभि दुर्लभं गोपनीयं प्रयन्तेन स्वयं पार्वती मारण मोहन वश्य स्तंभनाचारितिकम पाठमात्रेण सिद्ध्येत कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. अथ मंत्र. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ग्लूं हुं क्लीं जूं सं ज्वलय ज्वलय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा इति मंत्र. नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते मधुमर्दिनि नमः कैटभधारिण्ये नमस्ते महिषमर्दिनि नमस्ते शुभस्ते अस्त्रे च निशुंभासुरघातिनि. जाग्रत हि महादेवी जप सिद्ध कुरुष्य मे. एकारी सृष्टिरूपाय किंकारी प्रतिपालिका किंकारी कामरूपिणे बीजरूपे नमस्तुते. चामुंडा चंडघाती च एकारी वरदायिनी विच्चे चाप भयधा नित्य नमस्ते मंत्ररूपिण्य. धाम धीं धूम धुर्मटे पत्नी वां वीं भूं वागदीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवीशा शिं शुं मे शुभकृः हुं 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 कारूपिणी जं जं झं जम्भाधानिधि भ्रं भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवानी ते नमो नमः.
यां गां जां टां तां पां यां शां वीं धूं ऐं वीं हां शं धीजाग्र धीजाग्र त्रोटय त्रोटय दीप्तः कुरु कुरु स्वाहा। पां पीं पुं पार्वती पुनः खां खीं खुं खेचरी ततः सां सीं सुं सप्तशती दैवः मंत्रसिद्धि कुरुष्व मे। इदं तु कुञ्जिकः स्तोत्रमन्त्र जागति हेतव्ये अभक्तेनैव दातव्य गोपितरक्ष पार्वतीः। यस्तु कुञ्जिकया देवीः न सप्तशती पठेतः न तस्य जायते सिद्धिररोधन यथा। इति श्रीरुद्रश्यामले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुञ्जिकास्तोत्र संपूर्णम्। तर ह्याच पद्धतीनं आपल्याला नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.